नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज कलाकारांच्या वतीने मानधनासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि जे कलावंत आहेत, जे ह. भ. प.
शांतीलाल महाराज.
शांतीलाल महाराज परभणीकर यांनी जो ज्ञान अभंग गायला आणि या अभंगाच्या माध्यमातून ते अनेक लोकांना मंत्रमुग्ध करत असतात.
परभणीकर.
त्यांनी आपल्या परभणी न्यूजच्या वतीनं हा जो अभंग गायलेला आहे, आज आपण तो प्रसारित या ठिकाणी करत आहोत. आणि हे शांतीलाल महाराज आहेत, किती वर्षापासून या ठिकाणी ते सेवा करत असतात, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सांगा.
हरिभक्तपरायण शांतीलाल महाराज परभणीकर. मी स्वतः भागवतकार, संगीत कीर्तनकार आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये समाज प्रबोधनाचं कार्य करतोय. येनकेन प्रकारे त्या ठिकाणी कार्य करत असताना अनपेक्ष सुचिरदक्ष उदासीन गतव्यथा, कुणाकडून पावाणा देखील काही मागित नाही, निरपेक्ष बुद्धीनं त्या ठिकाणी सेवा म्हणून काम करतो. आणि ह्या कार्याबद्दल सरकारनं अगदी माझी ह्या <clears throat> चॅनलमधून त्या ठिकाणी गुणयुक्त अधिकाराची नोंद घ्यावी, हीच माझी सदिच्छा व्यक्त करून मी इथं संपवतो. संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे, आपणा पारिखे नाही तेथे, आपणा पारिखे नाही तेथे, साधू थोर जाणा, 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 कलियोगी साधू थोर जाणा, कलियोगी, कलियोगी साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा. इहलोकी तोची सर्वाभूती समा, एह लोकितोची सर्वाभूती समा, शरीराचा भ्रम नेने कदा, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. नामाय दूध एक सार, साधू निरंतर वरते तैसा. नामा म्हणे गाय दूध एक सार, साधू निरंतर वरते तैसा. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.